हाय फ्रेंड्स, आज आपण लेसन नंबर चोवीस date and time function सिरीजमधील पार्ट अकरावा पाहणार आहोत. यामध्ये आपण Weekday हे फंक्शन पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, याचा आपण पहिल्यांदा यूज काय होतो ते पाहूया. याचा उपयोग दिलेल्या डेटवरून त्या डेटला कोणता दिवस आहे हे हे शो करण्यासाठी Weekday फंक्शनचा यूज करतो. जसे तुम्हाला जसे डेट दिली असेल तर या डेटवरून वरून त्या डेटला कोणता वार होता हे जर तुम्हाला सर्च करायचं किंवा शो करायचं असेल तर काय करायचं, Weekday फंक्शनचा यूज करायचा. कसं करायचं हे प्रॅक्टिकली बघूया आपण, मग तुमच्या लक्षात येईल. बघा इथं काय दिलेत, डेट दिलेत, त्यावर आपल्याला काय करायचे आहे, त्या डेटला कोणता डे होता तो शो करायचा आहे. मग त्यासाठी काय करायचं, is equal to week day type करायचं, ब्रॅकेट स्टार्टेड, त्यानंतर डेट सिलेक्ट करायची, ब्रॅकेट कंप्लीट, एंटर. बघा आता हे जे नंबर आहे इथं, या नंबरमध्ये काय होतंय, डे शो होतोय. आता आपल्याला काय पाहिजे, तर डेचं नाव दिसलं पाहिजे. मग त्यासाठी काय करायचं, फॉर्मॅट आहे तो काय करायचा, कस्टम करायचा. कसा करायचा, मोर नंबर फंक्शनमध्ये यायचं, इथं कस्टममध्ये यायचं आणि इथं काय करायचं, टाईप करायचं डी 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 चार वेळा आणि ओके करायचं. आला का बघा इथं डे, इथून खाली ड्रॅग करून घ्यायचं. सेम इथं सोल्युशन पण दिलेलं आहे बघा, इथं तुम्ही क्लिक केलं तर इथं बघा दिसते तुम्हाला कस्टम. कस्टममध्ये आपण काय घेतलंय, चार वेळा डी. तो काय आहे चार वेळा डी, तर डेटचा तो डेचा काय आहे तो फॉर्मॅट आहे. सेम इथं असाइनमेंट आहे, ही असाइनमेंट सोडून घ्यायची. Is equal to week day bracket started, त्यानंतर डेट सिलेक्ट करायची, पुन्हा ब्रॅकेट कंप्लीट, एंटर. बघा आता इथं डेट डिस्प्ले होते. सेम इथे यायचं, मोर नंबर फंक्शन, कस्टम, इथं टाईप काय करायचं, चार वेळा डी टाईप करायचं, ओके करायचं. आला का? अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण Weekday फंक्शनचा यूज कसा करायचा ते पाहिलेलं आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल किंवा advanced excel या कोर्सबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.